आपल्याकडे असं एक गाव आहे जिथं Diwali आली की लोक आनंद साजरा करत नाहीत, उलट त्या रात्री त्यांच्या घरात अंधार पसरतो. ना फटाके, ना दिवे, ना गोड पदार्थ, फक्त शांतता आणि वेदना. हो, खरं आहे, दक्षिण भारतातील Melukote नावाचं हे गाव दिवाळीत दिवा पेटवतच नाही. पण का बरं? दिवाळीचा सण जो अंधारावर प्रकाशाच्या विजयाचं प्रतीक आहे, तिथं मात्र अंधार का साजरा केला जातो? पण त्याआधी जर तुम्हाला अशा अनोख्या, रहस्यमय आणि इतिहासाच्या जखमा सांगणाऱ्या कथा ऐकायला आवडत असतील तर लगेचच फूड कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही प्रत्येक कथेमागचं गुपित रहस्य तुम्हाला उलगडून सांगत असतो. तुमचा एक लाईक आणि सबस्क्राईब आम्हाला नवीन प्रेरणा देतो. जशी एका दिव्याने अंधाराला प्रकाश दिला, तशीच तुमची साथ आमचं मन उजळून टाकते. आता परत येऊया त्या गावाकडे. कर्नाटकातल्या मंड्या जिल्ह्यातील Melukote एक छोटं पण ऐतिहासिक शहर, कावेरी नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं. दिवाळीच्या काळात जेव्हा संपूर्ण भारत दिव्यांनी उजळतो, तेव्हा Melukote मात्र शांततेच्या अंधारात बुडालेलं असतं. कारण या गावात एक शपथ घेतली गेली होती, या रात्री पुन्हा कधीही दिवा पेटवायचा नाही. ही कहाणी आहे 18व्या शतकाच्या अखेरीची. त्या काळात दक्षिण भारतात राज्य होतं टिपू सुलतानाचं आणि त्या राज्यात होता एक विशिष्ट समुदाय, मंड्यम अयंगर. भक्ती, संस्कृती आणि शांततेसाठी ओळखला जाणारा हा समाज दिवाळीच्या दिवशी नरक चतुर्थीच्या रात्री उत्सव साजरा करत होता. हे सगळे अयंगार ब्राह्मण समाजाचे होते. पण त्या रात्री घडलं असं काही ज्याची आठवण आजही मेलुकोटेच्या वाऱ्यात कुजबुजते. त्या रात्री टिपू सुलतानाचे सैनिक या उत्सवात आले आणि क्षणात शांततेचं ते गाव रणांगण बनलं. इतिहास सांगतो की 700 ते 800 लोकांना त्या रात्री निर्दयपणे ठार मारण्यात आलं. महिलांच्या आक्रोशात, मुलांच्या किंकाळ्यात आणि देवळाच्या घंटा थांबल्या आणि तेवढ्यात दिव्यांच्या रांगोळ्या राख झाल्या. त्या नरसंहारातून थोडे लोक वाचले, पण त्यांनी त्या रक्तरंजित रात्री एक शपथ घेतली, या दिवशी कधीही प्रकाश पेटवणार नाही, कारण हा दिवस आमच्या समाजाच्या अंधाराचा दिवस आहे. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत Melukote गावात नरक चतुर्थीच्या रात्री एकही दिवा पेटत नाही. या गावातील प्रत्येक घर अंधाराने भरलेलं असतं, जेव्हा की सगळे अयंगार हे ब्राह्मण आहेत. पण ब्राह्मण असूनही या दिवशी लक्ष्मीपूजा होत नाही. पण त्या अंधारात त्यांच्या पूर्वजांच्या आठवणी उजळत असतात. मंदिरं बंद असतात, पूजा थांबलेली असते आणि लोक शांतपणे प्रार्थना करतात त्या सर्व आत्म्यांसाठी जे त्या रात्री निर्दयतेने संपवले गेलेत.
जेव्हा आपण Diwali साजरी करतो तेव्हा लक्षात ठेवा, भारतात एक असाही कोपरा आहे जिथे प्रकाश नव्हे तर आठवणींचा अंधार साजरा केला जातो. कारण कधी कधी सण फक्त आनंदाचे नसतात, ते इतिहासाच्या जखमाही सांगतात. जर
ही कथा तुम्हाला भावली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, प्रकाश आणि अंधार दोन्ही इतिहासाचे भाग आहेत. आणि लक्षात ठेवा, प्रत्येक प्रकाशाच्या मागे एका अंधाराची गोष्ट दडलेली असते, जशी मेलुकोटेची ही शांत पण वेदनादायी कहाणी.